नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अर्जुन ऑफिसला टिफिन न घेता चाललेला असतो. मग सायली त्याच्या मागेच टिफिन घेऊन येते आणि अर्जुनला म्हणते की असं परत टिफिन विसरून आलं तर कोण आणून देणार, दोन दिवसांनी मी नसणार मग काय करणार. तेव्हाच अर्जुन पाणी पित असतो आणि त्याला खूप जोराचा ठसका जातो. आता सायली अर्जुनची पाठ चोळत असते आणि त्याला सांगत असते, अगदी लहान मुलासारखं वागतात, इतक्या घाईने कोणी पाणी पितं का? आज ठीक आहे, उद्यापासून काही तुमच्यासाठी एखादा माणूस ठेवायचं का? आता असं सायली बोलल्यानंतर अर्जुनला व्हावंच आणि अर्जुन लगेच म्हणतो, मग तुम्हीच थांबा ना. आता अर्जुन असं म्हटल्यावरती सायलीला काय बोलू आणि काय नाही होत. त्याच वेळेस इथे आता चैतन्याची एंट्री होती आणि घाईघाईत तर चैतन्य केबिनच्या आत येतो आणि मग अर्जुन आणि सायलीला म्हणतो, तुम्हा दोघांसाठी एक गुड न्यूज आहे. आणि मग तो सांगतो की महिपतकडे जेलमध्ये मोबाईल आहे आणि तो त्यावरती काहीतरी माधव मधुकाकांबद्दल बोलत होता. आता मधुभाऊंचं नाव घेतल्यावरती सायलीला कळत नाही नक्की काय असणार आहे. आता मधुभाऊंच्या विषयी काय असेल प्लॅन हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी परत येते तुमच्या भेटीला. तोपर्यंत नमस्कार.